नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, बरेच दिवस व्हिडिओ अपलोड केले नाहीत, त्याचं एकमेव कारण आहे म्हणजे गणपती बाप्पा आलेले, तर त्याच्यामुळे त्यांच्या सेवेमध्ये मग्न असल्यामुळे व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे हरताळकेच्या उपवासासाठी मी जे वरीच्या तांदळाचे घावणे बनवले होते त्याचा. तर सगळ्यात आधी सकाळी मी ही वरीचे तांदूळ जे आहेत ते असे भिजत घातलेत स्वच्छ धुवून आणि त्यानंतर हरताळकेच्या पूजेची तयारी केली. सगळी तयारी करून आम्ही हरताळका पूजनासाठी शेजारी असलेल्या भटजींच्या घरी गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर पूजा करून आल्यानंतर सकाळी आम्ही उपवासासाठी बनवलेली खिचडी. तर खिचडीचा जो व्हिडिओ होता तो मी अगोदर अपलोड केलेला आहे, त्याच्यामुळे त्याची रेसिपी अशी वेगळी मी दाखवत नाही आहे. आणि उपवास असूनसुद्धा दोन वेळा दोन वेगवेगळे पदार्थ बनवले, याचं कारण म्हणजे हरताळकेचा उपवास हा जवळजवळ 1.5 दिवस होतो. आदल्या दिवशी आपण संध्याकाळी सूर्यास्तानंतर उपवासाला सुरुवात करतो. गणपतीच्या अगोदरचा दिवस अर्थात हरताळकेचा दिवस पूर्ण दिवस उपवास असतो आणि गणपतीला फूल घातल्यानंतर, गणपतीची पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडला जातो. तर त्याच्यामुळे दोन्ही वेळेला आम्ही थोडा थोडा अशा प्रकारे नाश्ता जो होता तो बनवलेला होता उपवासासाठी. तर सकाळी खिचडी बनवलेली, रात्री आम्ही बनवलेत हे वरीच्या तांदळाचे घावणे. तर मंडळी, घावणे जे आहेत ते आपण रेग्युलर साध्या तांदळाचे बनवतो तशाच पद्धतीने हे वरीच्या तांदळाचे घावणे बनवले जातात. अतिशय मस्त होतात, जाळीदार होतात. उपवास नसताना सुद्धा आपण हे घावणे करून खाऊ शकतो नाश्त्यासाठी. तर त्यासाठी बघा, पहिल्यांदा हे मी भिजत घातलेले वरीचे तांदूळ जे आहेत ते मिक्सरला लावून घेणार आहे. मिक्सरला वाटल्यानंतर हे एकदम बारीक वाटायचे नाही, थोडासा रवाळपणा याच्यामध्ये ठेवायचा आहे. आणि जसं आपण तांदळाचे घावणे बनवण्यासाठी बॅटर बनवतो त्या पद्धतीने त्या डेन्सिटीचं हे जे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं चवीपुरतं घातलं होतं मी आणि ह्याचे मी घावणे बनवून घेतले. तुम्ही बघू शकता अतिशय जाळीदार सुंदर घावणे बनलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर मी बनवलेली होती ही चटणी. चटणीमध्ये उपवास असल्यामुळे फक्त मिरची आणि थोडंसं जिरं टाकलं होतं. ओल्या खोबऱ्याची ही चटणी आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि मंडळी, जसं मी म्हटलं की गणपतीच्या तयारीमध्ये खूप वेगळं असल्यामुळे व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत, तर बाकीचे व्हिडिओसुद्धा मी हळूहळू अपलोड करणार आहेत. तर त्यामुळे सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण ब्रह्मला सबस्क्राईब नक्की करा. तर या पद्धतीने घावणे मी करून घेते आहे. तर मंडळी, तुम्हीसुद्धा हरताळकेच्या उपवासासाठी काय बनवलेलं होतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जो टायमिंग आहे, आत्ता वाजलेत साधारण 11, रात्रीचे 11 वाजलेत, कारण गणपतीच्या डेकोरेशनसाठी आम्ही तिथे सगळे जमलो होतो, तर तिकडे वेळ भरपूर गेला आणि खूप उशिरा आम्ही हे आता घावणे बनवते आहे. तर रात्री उशिरा 11 वाजता आम्ही माझ्या जाऊबाईंनी आणि सासूबाईंनी मिळून हा नाश्ता केला आणि उद्याच्या तयारीसाठी आता परत लवकर उठायचं आहे, तर त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये. बघूया बाप्पाची तयारी कशी काय केली, बाप्पासाठी काय काय नैवेद्य बनवला. तसेच गौरी विशेष एक व्लॉग मी अपलोड करणार आहे, तो सुद्धा नक्की बघा. गौरीची संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ही सगळी मजा बघायची असेल तर सगळे व्हिडिओज नेक्स्ट येणारे बघा आणि पूर्ण ब्रह्मला त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.